नमस्कार, आज आपण ओल्या नारळाच्या खुसखुशीत अतिशय स्वादिष्ट अशा करंज्या बनवतोय. लवकरच नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनसुद्धा येते, तर त्यासाठी ही मस्त अशी रेसिपी आहे. पटकन सुरुवात करूया. करंजीचं जे आवरण असतं त्याकरिता सुरुवातीला आपण पीठ मळूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे आणि मैदा आणि रवा समप्रमाणात घ्यायचा आहे. 1 वाटी रवा आणि 1 वाटी मैदा इथे मी घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिश्रण आपल्याला हाताने असं एकत्रित करायचं आहे. त्यानंतर इथे मी साधारण 2 टेबलस्पून इतकं पातळ केलेलं तूप घातलेलं आहे. तूप जास्त गरम केलेलं नाही, फक्त वितळेपर्यंतच अगदी कोमट करून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित पिठाला असं चोळून घ्यायचं, म्हणजेच करंज्या आपल्या छान अशा खुसखुशीत होतात. हे पहा, इथे मी तूप असं व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. असा गोळा होतोय का हाताने बघायचं, म्हणजे आपलं तूप व्यवस्थित पिठाला लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपाती करता जशी कणिक मळतो तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट मळायचं नाही, कारण ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे चपाती करण्याकरता जशी आपण कणिक मळतो तशीच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. हे पहा, इथे छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता 1 तासाकरता आपण हे बाजूला ठेवून देऊया, म्हणजे रवा छान मुरेल. आता आपण करंजीचं सारण करूया. त्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलंय. 2 वाट्या किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे मी आणि ते छान असं तुपामध्ये आपल्याला 3 ते 4 मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, खोबरं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजून घेतलं म्हणजे करंजी आपली 5 ते 6 दिवस छान टिकते आणि खोबऱ्यातला ओलसरपणासुद्धा निघून जातो. तर त्यासाठी इथे पहा, 3 ते 4 मिनटं मंद आचेवर मी खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही पूर्ण गूळ किंवा पूर्ण साखरसुद्धा घालू शकता, पण अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ घातल्याने सारण आपलं छान असं चवीला होतं. आता हे आपल्याला छान असं वितळवून घ्यायचं आहे. हे पहा, 2 ते 3 मिनिटात साखर आणि गूळ व्यवस्थित असा वितळला जातो. खोबरं सुरुवातीला आपण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यातला ओलसरपणा पूर्णतः निघून गेलेला आहे आणि सारण आपलं छान असं कोरडं झालेलं आहे. आता ह्यामध्ये 2 टेबलस्पून मी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर घालणं पूर्णतः ऐच्छिक आहे, नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल, पण मिल्क पावडर घातली तर मस्त अशी सारणाला चव येते.
सगळ्यात शेवटी थोडेसे काजूचे काप मी घातलेले आहेत, तुकडे करून घातलेले आहेत आणि पाव टीस्पून वेलची पूड घातलेली आहे. सगळं मिश्रण एकदा चमच्याने व्यवस्थित परतवून घ्यायचं. गॅस बंद केलेला आहे आणि आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. इथे पीठ आपलं व्यवस्थित मुरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ मऊसूद झालेलं आहे. पीठ आता व्यवस्थित आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी परत एकदा मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ आपण मळून घेऊ तितकी करंजी आपली खुसखुशीत होणार आहे. पोळी करण्याकरता आपण जेवढा गोळा घेतो तेवढा मी इथे हा गोळा घेतलेला आहे. हे पहा, आणि आपल्याला चपाती जशी लाटतो तसा हा लाटून घ्यायचा आहे. इथे मी अजिबात पीठ लावलेलं नाही, कारण आपलं मळलेलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं छान तयार झालेलं आहे. थोडंसं तूप असं ह्यावर लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हलका असा मैदा भुरभुरलेला आहे. हे पहा अशा तऱ्हेने. आता आपल्याला ह्याचा अगदी टाईट असा रोल करून घ्यायचा आहे, घट्ट. हे पहा अशा तऱ्हेने. आणि त्यानंतर आपल्याला हे सुरीने याच्या लात्या करून घ्यायच्या आहेत. जशी आपल्याला करंजी लहान मोठी हवी त्यानुसार आपल्याला ह्या लात्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे सगळ्या लात्या करून झालेल्या आहेत. एक लाती मी घेतली आणि वरून अशी हलक्या हाताने प्रेस करायची आणि थोडंसं पीठ घेऊन आपल्याला आपण पुरी जशी लाटतो तशी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड ठेवायची नाही. हे पहा अशा तऱ्हेने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आता करंजी भरण्याकरता इथे मी साचा वापरलेला आहे. तुम्ही ह्याऐवजी चिरणी असते ती सुद्धा वापरू शकता, पण इथे साच्यातल्या करंज्या सगळ्या एकसारख्या होतात म्हणून मी साचा वापरलेला आहे. 1.5 चमचा सारण भरलेला आहे आणि करंजी अशी व्यवस्थित बंद करून घेतलेली आहे साच्यामध्ये. हे पहा छान अशी आपली ही करंजी तयार झालेली आहे. मस्त अशी दिसायला सुद्धा साच्यातली करंजी छान दिसते. तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही चिरणीने सुद्धा करंजी करू शकता. हे पहा परत एकदा मी ही करंजी करून घेते. 1.5 चमचा इतकं मी सारण भरलेलं आहे. अगदी ह्या करंज्या खायला खूप मस्त लागतात आणि झटपट होतात. अशाच मी ह्या सगळ्या करंज्या आता करून घेते. इथे मी ह्या थोड्या करंज्या करून घेतल्या आहेत आणि आता आपण त्या लगेच तळून घेऊया. कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. खूप जास्त कडकडीत तेल तापवायचं नाही, थोडं तापलं की गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. झाऱ्याने असं हलकं असं तेल ह्यावर सोडायचं आहे, म्हणजे ह्या करंज्या छान अशा फुलतात. हे पहा मस्त अशा आपल्या ह्या करंज्या तांबूस रंगावर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
छान अशी आपली ही करंजी तळून झालेली आहेत, काढून घेऊयात. अशाच आता मी ह्या राहिलेल्या करंज्यासुद्धा तळून घेते. तुम्ही दोनापेक्षा जास्तसुद्धा करंज्या तेलामध्ये सोडू शकता. मी इथे दोन दोनच करंज्या तळून घेते. मस्त अगदी खुसखुशीत अशी ही आपली करंजी झालेली आहे. आता गौरी गणपतीसुद्धा येत आहेत, तर नैवेद्यासाठी, गौराईच्या नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या करंज्या करू शकता. अजिबात ह्या तेलकट झालेल्या नाही आहेत आणि खायला एकदम खस्ता झालेल्या आहेत. तर या नारळी पौर्णिमेला नक्की अशा करंज्या करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.